मंडळी नमस्कार, आपल्या चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी इकडे पुदिना, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, आलं हे सगळं काही मी नीट करत आहे, साफ करत आहे.
Few moments later.
तर इकडे माझं सगळं साफ करून झालं आहे आणि मी माझ्या डब्यामध्ये तेल ओतलं होतं कॅनमध्ये, तर त्या पिशवीत तेल होतं, तर ते सगळं तेल जे आहे ते कढईमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आणि तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे म्हणजे अगदी मूठभर होईल एवढे मी शेंगदाणे घातलेले आहेत आणि शेंगदाणे तळण्यासाठी घातलेले आहेत. छान तळत आहेत शेंगदाणे. थोडंसं खोबऱ्याचे 4 तुकडेसुद्धा घातलेले आहेत. आणि इकडे हिरव्या मिरच्या आहेत ना, पोपटी कलरच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर त्यासुद्धा मी कट करत आहे. कसं होतं, ह्या मिरच्या आहेत ना एकदम लांबट लांबट आहेत आणि मिक्सर जारमध्ये अडकण्याची शक्यता आहे, म्हणून मग मी म्हटलं की आपण तुकडेच करू. तर इकडे शेंगदाणे आणि खोबरं चांगलं भाजलं आहे. त्याच्यानंतर मग मिरच्या आहेत, त्या मिरच्यासुद्धा चांगल्या भाजत आहेत. तर कसं होतं, जेव्हा जेव्हा मिरच्या अशा भाजतात ना तर त्यातून धूर निघतो. तर इकडे आल्याचा तुकडा घेतला आहे, तोसुद्धा मी कात्रीने कापून घालत आहे. माझ्या किचनची कात्री आहे ही. आणि आलंसुद्धा मी चांगलं भाजण्यासाठी घातलेलं आहे. तर इकडे मी पुदिना जो साफ केला होता ना, तर तोसुद्धा मी बघा पानं पानं काढलेले आहेत आणि धुतलेलं आहे स्वच्छ, नितळण्यासाठी तोसुद्धा ठेवलेला आहे एका साईडला. साईड बाय साईड मी अशी कामं करत आहे. तर आता याच्यामध्ये मी लसूण जो आहे ना, तो लसूणसुद्धा साफ करून घालत आहे. एक गड्डा लसणाचा घेतलेला आहे, तर तोसुद्धा मी आता इकडे घालत आहे. चांगलं आपल्याला काय करायचं आहे, परतून घ्यायचं आहे. प्रत्येक ठिकाणी ना वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा खरडा बनवतात. काही लोकं फक्त मिरचीचा खरडा बनवतात, पण कसं होतं हल्ली मुलांना एवढं तिखट सहन नाही होत, म्हणून मग मी तिखट मोडण्यासाठी मी याच्यामध्ये शेंगदाणे आणि खोबरं घातलेलं आहे. कारण कसं होतं, शेंगदाणे जे आहेत ना जेव्हा तेलामध्ये चांगले तळले जातात तर त्याचा एक क्रंचीपणा असतो, तर तो त्या खरड्यामध्ये छान लागतो. तर गॅस बघा बारीकच आहे आणि तरीसुद्धा धूर झालेला आहे, कारण स्टीलची कढई आहे ना त्याच्यामुळं. आणि इकडे कोथिंबीरीचे देठ जे आहे तर ते सुद्धा मी इकडे घालत आहे. कवळे कवळे अगदी आहेत कोथिंबीरीचे देठ, तर ते सुद्धा मी इकडे घातलेले आहेत. आणि थोडं जिरं घालणार आहे. तर अशा पद्धतीने
Few moments later.
तर खरड्याचं जे साहित्य आहे ना ते थंड होऊ दे, तोपर्यंत आपण पुदिन्याची चटणी बनवून घेऊया. साईड बाय साईड कामं केली ना की पटकन होऊन जातात. कढई आपली थंड होईल तोपर्यंत इकडे मी मिक्सर जारमध्ये जो धुतलेला पुदिना आहे ना तर तो घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी आलं घालत आहे आणि आलं तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही घालू शकता. तर मी 1 इंच घेतलेलं आहे आलं.
आणि आलं मी धुवून वगैरे ठेवत असते, म्हणजे पटकन आपल्याला कात्रीने सुरीने कापून घ्यायला बरं पडतं म्हणून. तर याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कोथिंबीरीचे देठ घातले तरी चालेल, पण इकडे मी छान अशी कोथिंबीरच घातलेली आहे. आणि एक लिंबू घेतलेलं आहे मी, एक लिंबू घालणार आहे, कारण कसं असतं पुदिन्याची चटणी म्हटलं ना अगदी चटपटीत, मग त्याच्यामध्ये आंबट आंबट होण्यासाठी मग आपल्याला लिंबूच घालावा लागतो. आणि मग लिंबू आणि मग हिरवी मिरची घेतलेली आहे मी, हिरवी मिरच्या 3 घेतलेल्या आहेत. तर एक लिंबू जो आहे तर त्याचा रस मी गाळून घेतलेला आहे. 3 मिरच्या घेतल्यात कारण कसं होतं ह्या मिरच्या जास्त तिखट नसतातच, म्हणून मग 3 घेतल्या, नाहीतर एकांद्री मिरची ठीक बरी होते, म्हणजे बस होते. आणि लसूणसुद्धा घेतलेलं आहे, लसणाचा सुद्धा एक गड्डा हा सोलत आहे मी, तर एक गड्डा लसणाचा घालत आहे. जेवणाबरोबर ना हे सगळं तोंडी लावण्यासाठी चाटण, त्याला चाटण म्हणतात, तोंडी लावण्यासाठी म्हणतात. प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे शब्द वापरले जातात. तर तोंडी लावण्यासाठी जे चाटण आहे तर ते मी नेहमी असं बनवून ठेवते. अजून माझ्याकडे कच्च्या आंब्याची चटणीसुद्धा आहे फ्रीजमध्ये, म्हणून ती नाही बनवली, नाहीतर मग मी 3-4 चटण्या एकत्रच बनवत असते. तर मीठ घातलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी जिरे घातलेले आहेत आणि जिरे घालून आता मी साखर घालत आहे. साखर घातलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये आपल्याला बर्फाचे तुकडे घालायचे आहेत, कारण काय होतं पुदिना आपला अगदीच हिरवागार आहे आणि ताजा आहे, तर त्याचा कलर जो तसाच राहण्यासाठी, म्हणजे आपली पुदिन्याची चटणी काळपट पडते तर ती काळपट पडू नये म्हणून त्याच्यामध्ये बर्फाचे तुकडे घालायचे. बर्फाचे तुकडे घातल्यानंतर कलर जशाचा तसा राहतो. तर आता आपण पुदिन्याची चटणी पहिला बारीक करून घेऊया आणि मग लगेचच जो खरड्याचं साहित्य आहे तर ते सुद्धा आपलं थंड झालं आहे, ते सुद्धा दुसऱ्या मिक्सर जारमध्ये घेतले आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि हे सुद्धा आता आपण काय करूयात, बारीक करून घेऊया. अगदीच पेस्ट आपल्याला नाही करायची. कसं होतं अगदी पेस्ट केली ना मग ते चांगलं नाही वाटत, तर थोडं जाडसर ठेवायचं. म्हणजे कसं होतं शेंगदाण्याचा जो जाडसरपणा आहे ना तो छान लागतो. आणि पुदिन्याच्या चटणीचा कलर पाहू शकता. आणि मी इकडे स्टीलचे डबे घेतलेले आहेत, प्लास्टिक कंटेनरमध्ये आपल्याला कुठलीही वस्तू नाही ठेवायची. आणि स्टीलच्या डब्यांमध्ये मी आता खरडा आणि पुदिन्याची चटणी हे असं ठेवत आहे.
आठवडाभरासाठी आपल्याला हे पुरं होतं. अगदी कमी क्वांटिटीमध्ये मी बनवलेलं आहे. तर आता आपण काय करूया, इकडे खोबऱ्याची मला आमटी बनवायची आहे. तर त्यासाठी मी एक नारळ घेतलेला आहे. चटण्या तर आपल्या तयार झालेल्या आहेत. एक नारळाचे तुकडे करून घेतलेत आणि इकडे 10 ते 11 मी लाल मिरच्या ज्या आहेत ना, मग तुम्हाला ज्या तिखट आवडतात, सॉफ्ट आवडतात त्या पद्धतीने, पण मी इकडे काश्मीरीच घेतलेल्या आहेत. तर काश्मीरी लाल मिरच्या पहिल्या घातल्या, मग एक नारळ फोडून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. पुदिना काढला होता ना त्याच मिक्सर जारमध्ये केले, म्हणजे त्याच्यामध्ये पुदिना बिदिना ते सुद्धा आहे ना, तर त्याचासुद्धा पुदिन्याचा सुद्धा वास लागेल म्हणून. आणि कोथिंबीरीचे देठ आहेत ना, तर हे सगळे देठ मी घालणार आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये कोथिंबीरचे देठ घातलेले आहेत. तर आता आपल्याला धने घातलेत, मी 1.5 चमचा धने घातलेत आणि 1.5 चमचा जिरे घातलेले आहेत. 2 टमाटर आणि 2 कांदे म्हणजे कच्चे कांदे, तर ते सुद्धा घेतलेलं आहे. आता खाली मिरच्या आहेत ना लाल, त्याच्यामुळं फुगलेल्या आहेत त्या, त्याच्यामुळे वरती वाटण आपल्याला बघा फुगले सगळं. जेव्हा थोडं आपण फिरवू ना तेव्हा ते जरा खाली जाईल, तर थोडं फिरवून घेतलेलं आहे मी जाडसर. आता याच्यामध्ये मी घालणार लसूण आणि पाणीसुद्धा घालणार आहे. आपल्याला जेव्हा आपण फोडणी घालणार ना तेव्हाच आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर याच्यामध्ये लसणाच्या कळ्या घालून मी पाणी घालून वाटण केलेलं आहे, अगदीच बारीक केलेलं आहे वाटण. स्टीलच्या भांड्यामध्ये इकडे मी तेल घालत आहे. तेल चांगलं तापलं ना मग त्याच्यामध्ये हिंग घालायचा चिमूटभर अगदी हिंग, जिरे, राई, कढीपत्ता जर असेल तर तुम्ही कढीपत्तासुद्धा घालू शकता, पण आता इथे माझ्याकडे कढीपत्ता नाही आहे, तर मग मी हिंग आणि जिरे राईच घातलेलं आहे. फोडणी जी आहे ती आपली छान तडतडलेली आहे. आणि मग आता आपण काय करूया, याच्यामध्ये गरम मसाला घालूया. 1 चमचा आपल्याला गरम मसाला घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही काश्मीरी लाल तिखट म्हणजे कलरसाठी, तर ते सुद्धा मी इकडे मिरची पावडर म्हणजे काश्मीरी लाल मिरचीची पावडर जर तेलात घातली ना तर कलर कसा होतो चांगला येतो. मिरच्या तशा आपण घातलेल्याच आहेत, पण कलरसाठी मी इकडे तेलामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे आणि हळदसुद्धा घातली आहे. छान आता मिक्स करून घेऊया आणि वाटण आता याच्यामध्ये घालून घेऊया. वाटण बघा सगळं वाटण घातलेलं आहे आणि छान आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि मिक्सरचं भांडं आता आपल्याला काय करायचं आहे, स्वच्छ करून ते सुद्धा पाणी त्याच्यामध्ये ओतायचं आहे. जेवढं तुम्हाला पाणी हवं आहे ना तेवढ्या पद्धतीने आपल्याला, म्हणजे तुम्ही जाड करा आमटी किंवा तुम्ही जास्त पातळ पण करू शकता. तर मी जास्त पातळ नाही करणार आहे, जाड करणार आहे. आणि मिक्सरचं भांडं वगैरे स्वच्छ करून मी याच्यामध्ये घातले. आणि आता याच्यामध्ये थोडंसं आंबट लागण्यासाठी मी याच्यामध्ये एक 4 कोकम घालणार आहे.
आणि आता चवीनुसार मीठसुद्धा आपलं अजून घालायचं आहे, तर चवीनुसार मीठसुद्धा घालूया. आपले कोकम घातलेले आहेत आणि मीठसुद्धा घालूया. तर बघा आमटीला आता उकळी येण्याच्या मार्गावरती आहे, तोपर्यंत आपण मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घातले आणि आता उकळी यायला लागलेली आहे. तर आता आपल्याला याच्यावरती कोथिंबीर घालूया आणि छान उकळी आल्यानंतर आपलं जे सांबर आहे खोबऱ्याचं तयार आहे. नक्की तुम्ही ट्राय करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, छान छान कमेंट करा. चला तर मंडळी, काळजी घ्या. Bye bye, take care.